बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
24 मिनिट. 24 5 चालू करा.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. पार्थ आणि वृकोदर इही म्हणे प्रेरी चंदन, आजी अर्जुनास मी मारीन. शल्य म्हणे बोलसी वचन, तितुके निष्फळ सर्वही. पार्थ आणि इही पराक्रम केला थोर, तो मनात आठवी वारंवार. वृत्त वचन बोलू नको.
पडणार पडणार.
ऐके सुखी केला पावक, एके मारिले शत किचक.
पकडा पकडा.
गोग्रहणी वस्त्रे हरी सुभद्रा नायक, भीमे बक मर्दिला. पार्थे निवात कवच मारिले रणी, भीमे हिडिंब किमीर टाकिले मर्दनी. त्यांसी तू जिंकीन मनसी रणी, व्यर्थ वल्गना तुझी हे. जो न देखसी वानर ध्वज, भीमे जो आपटिले नाही गज. तोन वरीच तुझे तेज, शब्द बळ जाणपा. कर्ण म्हणे व्यर्थ काय बोलोन, आता दावितो करणी करून. अकाळी मेघ करी गर्जन, तैसे भाषण कासया. वाद्य गजरे कौरव भार, उभे कर्णाचे पाठीशी सादर. जैसे यजमाना भोवते आश्रित विप्र, मिळती भाग्य देखुनी. तो जाहला अपशकुन, घोडे पडले अडखळून. रुद्री शिरे आणून रथा पुढे टाकिली. तो धूमकेतू शिखाकेत, गगनी उदेल अद्भुत. ते अपशकुन न गणी सूर्यसुत, वीर श्रीमदे करुनिया. कर्ण बोले पुरुषार्थ, आजी रणी मारीन पार्थ. की भीष्म द्रोण मिले तो पंथ, मीही जाईन लक्षणी. शल्य म्हणे मनोरथ, जैसे दारिद्र्याचे सर्व व्यर्थ, तैसे तू चिंतीसी मनांत. तो सिद्धी न पावे तत्वता. तडागा आणि सागर, की रंक आणि देवेंद्र, जोटिंग आणि उमावर, समान कैसे होती पा. तरणी आणि उडगन, अलिका आणि सहस्र वदन, परिस आणि पाषाण, कैसे सामान होती पा. खद्योत आणि चंद्र, राक्षस आणि रामचंद्र, कंस आणि कमलावर, कैसे समान होती पा.
नाही राहणार.
काय असेल तर राहून दे, ते बंद करा नाही तर. वेदांती आणि चावार्क, मीमांसक आणि कौलिक, काग आणि खगपालक कैसे समान होती पा, तैसा राधेय आणि धनंजय युद्धी कैसा समान होय. तुझा पराक्रम कथिला जाय, कौरव भोवते मिळवुनी, द्रौपदीस नेता जयद्रथे, पाच पाट काढिले पार्थे, कौरव गंधर्वी नेता ऊर्ध्वपंथे, पार्थे पुरुषार्थ सोडविले, कौरव बांधिता आकर्षण, तू पळालासी घेतले रान, आता मनशी जिंकिन अर्जुन, व्यर्थ वल्गना हे तुझी. ऐसे माद्रीचा सहोदर बोलता संतप्त सूर्यकुमार, परी न बोले निष्ठुर उत्तर, कार्यावर दृष्टी देऊनिया.
आणि अशा प्रकारे शल्य पांडवांचा मामा आहे खरं म्हणजे. माद्रीचा कोण आहे? भाऊ आहे. माद्रीचा कोण भाऊ म्हणजे पांडवांचा काय सक्का. पण याला त्यांनी बोलवून आपल्याकडे आणलं कुणी? कौरवांनी. आणि त्या याला शल्याला पण कळलं नाही. पण नंतर बघतो तो कोण आहे? कौरव. पण नियमाप्रमाणे त्यांच्या ते केल्यामुळे आला होता परत, पण पांडवांनीच सांगितलं उलट तू तिकडे असशील तर आमचा काय आहे फायदा आहे, कारण तू एक उत्तम उत्तम प्रकारे रथ चालती आणि कर्णाला उत्तम प्रकारे सारथी म्हणजे तू, आणि कर्णाला तू अशा प्रकारे सारथी बनल्यानंतर असं त्याला हे करून टाक, त्याचं सगळं मन त्याची सगळी हिनवून हिनवून त्याला तिथेच अर्धा काय कर तिथे चाललंय त्याचं खच्चीकरण.
खच्चीकरण
त्याला आपण काय म्हणतो माणसाचं खच्चीकरण. खच्ची खच्ची निघाला पार्थाला मारायला. पण मारताला म्हणाला ज्या वेळेला तुला गोग्रासमध्ये वगैरे काय पाहिलं, तुम्हाला पळवलं, आमच्या अर्जुनाने तुम्हाला एकाच बाणाने काय केलं, पळवून लावलं, तुमचे वस्त्र काढले. अरे कुठे राजहंस, कुठे कावळा, कुठे समुद्र आणि कुठे ते बारकं तळं, काय अशा प्रकारे. पण तेव्हा कर्ण समजलं की हा आपला काय करतोय, खच्चीकरण करतोय.
खच्चीकरण करतो आपलं.
आपण जर याच्यामध्ये लागलो तर परत आपलंही काय होईल.
आपली दृष्टी अर्जुनावर आहे ते कमी होईल.
तरी समजलं ही सगळी युक्ती कोणाची आहे, त्या भगवंताने याला सांगितलेलं. कारण तो पहिलाच बोलला मी त्याचा सारथी बनेन, पण मी जी ते काय बोलेन ते याने काय केलं पाहिजे.
ते त्याने ऐकलं पाहिजे.
आणि चालू झालं आता. पण कर्ण बोलला आता मला पार्थाबरोबर लढायचं, एक तर पार्थाला मी मारेन किंवा भीष्म आणि द्रोणाचार्याप्रमाणे,
मी तरी मी पण जाईल स्वर्गात
पण आता माझी लढाई कोणाबरोबर?
भीमा अर्जुनाबरोबर.
पार्थाबरोबर. आणि पार्थाबरोबर लढाई काय होते ऐका पुढे. चला
कर्ण म्हणे जो कोणी अर्जुन मज दाखविल रणी, त्यास शतग्राम देऊनी एक क्षणी, गौरवीन अधिक माने, हस्ती भरून सुवर्ण 500 तुरंग देईन. कोणी देखसी त्वरित तू, तो बोलसी जी जी वचने, ती शैले वंद्यवलीची सुमने. गडबड होते.
बरोबर आहे, बरोबर आहे, चला बरोबर आहे.
हस्ती भरोन सुवर्ण 500 तुरंग देईन. कोणी मज दाखवारे अर्जुन घेईन प्राण तयाचा. शल्य म्हणे इतुके देसी अपात्रिका दान करिसी तेची देई ब्राह्मणांसी. पार्थ देखसी त्वरित तू तू बोलसी जी जी वचने ती जैसी वंद्यवल्लीची सुमने. आंत खोटे असोनी नाणे वरी सुवर्णे झांकिले. जैसा नटाचा वेश जाण की विषाचे शीतलपण की सावचोराचे गोड वचन. परप्राण हरणार्थ की पारध्याचे गायन की दांभिकाचे वरी वरी भजन की धनलुब्धकाचे तत्वज्ञान. परधनाचे हरणार्थ वरी वरी सुंदर वृंदावन की बकाची शांती गहन की वेशेचे मुखमंडन. कामिक मनोहर हरणार्थ.
हा, इथे एक ओळी सुंदर आली आहे. धनलुब्धकाचे तत्वज्ञान काय त्याचा उपयोग. धनलुब्धक म्हणजे आताचे सगळे तत्वज्ञान, सगळे कीर्तनकार कशाचे लुब्धक आहेत? हा? दानाचे. म्हणजे त्यामुळे.